संगमनेर तालुक्याच्या विकासाचा प्रश्न येतो तेव्हा तुम्हाला काय वाटतं, या ठिकाणी विकास झालाय का?
हो, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी खूप विकास केला दुग्ध दुग्ध व्यवसायात, कारखानदारी.
तरी कोणत्या प्रकारचा विकास झाला? पण एक ज्यावेळी आपण विचार करतो इकडच्या राजकीय संघटनाचा, तर जवळपास 40 वर्ष सत्तेत असणारे बाळासाहेब थोरात यांच्याबद्दल तुमचं सामान्य नागरिक म्हणून काय मत आहे?
नाही, आता ते सामान्य नागरिक म्हणजे ते कामं चांगलेच केलेले त्यांनी, त्यांच्याविषयी सगळा आदरच आहे सगळ्यांना.
ते तुम्हाला
संगमनेर तालुक्याची जी आहे बाकीच्या अहिल्यानगरमध्ये जर मोडलं तर संगमनेर सगळ्यात जास्त आमच्याकडं प्रतिष्ठेचं मानलं जातं. तिथला विकास, तिथले दुग्ध व्यवसाय, दुग्ध आपलं काय म्हणतो आपण त्याचे प्लॅन्ट आहेत किंवा दुसरी कारखानदारी आहे, रोड आहे, सगळ्यांचा विकास आमच्या नगरमध्ये सगळ्यात जास्त उजवीकडेच आहे. बाकीचं जे आहे तर तसं पाहायला गेलं तर एक हाती सत्ता राहिली, त्याच्यामुळं मग त्यांनी प्रगतीला मग पुन्हा वाव भेटत गेला आणि मला नाही वाटत की इथून पुढं पण त्यांना लोक प्रतिसाद कमी देतील असं थोरात साहेबांना.
पण एकंदरीतच आपण सामान्य नागरिक म्हणून ज्यावेळी विकासाबद्दल बघतो त्यावेळी 40 वर्षाचा कारकीर्द तुम्ही पाहिली, तर या 40 वर्षाच्या कारकिर्दमध्ये कोणत्या प्रकारचा विकास झाला असं तुम्हाला वाटतंय?
हम्म, हम्म. बरोबर. सगळ्याच भौगोलिक सगळ्याच परिस्थितीचा इकडे विकास जास्त दिसतो पूर्ण अहमदनगर जिल्हा. आता आम्ही आम्ही कामानिमित्त पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये फिरत असतो. नगर जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर सगळ्यात जास्त विकास जो झालेला आहे तो संगमनेर तालुक्याचा. कशामुळे झालेला आहे की तिथल्या छोट्या मोठ्या जे आहेत MIDCमधले कुठे कारखाने आहेत, कुठे काय आहे, सगळ्या पद्धतीने लोकांना नोकरदारी भेटते किंवा रोजगारी इकडं जास्त आहे. इवन जमिनीचं पाहिलं तर आर्थिक उत्पन्न पण चांगलं भेटतं, त्याच्यामुळे मग त्याचा वाव पण भेटतो शेतीमालाला.
एक महत्वाचा प्रश्न.
तालुक्याचा विकास चांगला आहे. गेल्या 40 वर्षापासून आजपर्यंत तरी माननीय नामदार बाळासाहेब थोरातच तालुक्याचा विकास करताय. आरोग्यविषयी जर बोलायचं झालं तर नामदार साहेबांनी एक आरोग्याची एक वेगळी परंपरा तालुक्यामध्ये आहे. तालुक्यामध्ये माझ्या माहितीनुसार 3 ते 4 ग्रामीण रुग्णालय आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, उपकेंद्र आहेत. असं एक 2-4 गावं मिळून प्रत्येक ठिकाणी झालेलं आहे. आणि उपकेंद्र माझ्या माहितीनुसार जवळजवळ 90% गावांमध्ये उपकेंद्र पण झालेले आहेत. पाण्याचा प्रश्न जर तालुक्यामधला बोलायचा झाला तर नामदार बाळासाहेब थोरात साहेबांनी निळवंड्यासारख्या धरणातून संगमनेर शहर एवढं मोठं आहे, आज 1 लाख लोकसंख्येचं ते शहर आहे, त्याला बिगर मोटरीचं पूर्ण स्पीडनी संगमनेर शहरामध्ये 10व्या मजल्यापर्यंत पाणी बिगर मोटरीचं जातं, अशी परिस्थिती आहे. आणि ते पण फिल्टर पाणी जातं. अशी पाण्याची व्यवस्था पिण्याच्या पाण्याची त्यांनी केलेली आहे. आणि ह्या तालुक्यामध्ये जलजीवन जी योजना होती केंद्राची, त्यामार्फत प्रत्येक गावामध्ये मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. परंतु आज रोजी ती जलजीवन योजना पूर्णपणे ठप्प असल्यामुळे ग्रामीण भागामध्ये आजच्या या सरकारमुळं अडचणी येत आहेत. निळवंडे धरण हे पूर्णपणे श्रेय जर कोणाचं असेल ते नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचंच आहे.
संगमनेर तालुक्यामध्ये शिक्षण व्यवस्था स्वर्गीय भाऊसाहेब थोरात साहेबांपासून तर नामदार बाळासाहेब थोरात साहेबांनी ही पूर्ण एक नंबरची व्यवस्था केलेली आहे. संगमनेरचं जे इंजिनिअरिंग कॉलेज आहे ते राज्यामध्ये एक नंबरचं आहे. तसंच संगमनेरमध्ये SMBT या नावाचं डेंटल कॉलेज आहे. सह्याद्री शिक्षण संस्था आहे, तिच्या 30 ते 40 शाखा आहेत. असे प्रत्येक प्रकारचे कॉलेजेस संगमनेरमध्ये आहे आणि उच्च प्रतीचं शिक्षण प्रत्येक संस्थेमध्ये व प्रत्येक कॉलेजमध्ये जे नामदार बाळासाहेब थोरात साहेब चालवतात तिथं दिले जातं. जी सह्याद्री शिक्षण संस्था आहे, जिचे अध्यक्ष आमदार डॉक्टर सुधीर तांबे आहेत, तीही संस्था ग्रामीण भागामध्ये पोचलेली आहे. ज्युनियर कॉलेज पोचलेलं आहे. साकूरमध्ये जर बोलायचं झालं तर साकूरमध्ये पण वीरभद्र विद्यालय हे सह्याद्री शिक्षण संस्थेचं आहे, वीरभद्र ज्युनियर कॉलेज आहे, ITI college आहे आणि उच्च प्रतीने व एक नंबरचं शिक्षण तिथं दिलं जातं. साधारणपणे 2,500 ते 3,000 विद्यार्थी तिथे शिक्षण घेत आहेत.
उच्च शिक्षणानंतर परदेश शिक्षणासाठी सुद्धा तालुक्यातल्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे, तर त्यावर काय असं वेगळं नियोजन झालं की ही भरारी मिळाली?
त्यावर आमचे नेते, युवा नेते आमदार सत्यजित तांबे साहेब वेळोवेळी ह्या परदेश शिक्षणाला ज्यांना जायचं आहे त्यांच्यासाठी मार्गदर्शन करत असतात व ज्या सेवा उपलब्ध करून द्यायच्या असत त्यामध्ये एज्युकेशनल लोन असन, जाण्याच्या पद्धती असतील, तिकडे कोणतं शिक्षण घ्यायचं आहे त्याची माहिती असेल, ते वेळोवेळी जय हिंद लोकचळवळीमार्फत देत असतात.
याप्रमाणे सहकार क्षेत्राच्या कामगिरीबद्दल तुम्ही समाधानी आहात?
सहकार क्षेत्र हे संगमनेर तालुक्यामध्ये जे चालतं, जे नामदार बाळासाहेब थोरात साहेब चालवतात, ते राज्यामध्ये नाव घेण्यासारखं आहे. वेळोवेळी त्यांच्याच पक्षातील म्हणजे आमच्याच पक्षातील काँग्रेसनेच नव्हे तर महायुतीमध्ये असलेल्या अजित पवारांनी संगमनेरच्या सहकाराविषयी कौतुक केलेलं आहे, हे वेळोवेळी दिसून आलेलं आहे.